अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. आरक्षणाचा वाद हा सरकारने सुरू केलाय, विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. हा वादाचा मुद्दा होऊ शकत नाही, मेरिटवर जाऊ, निर्णय हायकमांड ठरवणार. अजून चर्चा झाली नाही, त्यांचं काय बोलणं झालं मला माहीत नाही, बैठकीत चर्चा करू. राज्यातील जागा वाटपाची चर्चा झाली नाही, अंतिम निर्णय केंद्रीय समितीचा आहे, चर्चा नसताना वावड्या आहेत. संजय राऊत काय म्हणाले त्यांना म्हणू द्या. राज्याच्या तिजोरीत 134 कोटी खर्च झालाय, 10 ते 15% खर्च झालाय, हेच सुरू आहे. राज्यात 35,000 कोटी कंत्राटदारांचे थकलेत. वाद हा महायुतीने उभा केलाय, शब्द दिला तर पूर्ण करा. आपसात भांडण लावण्याचं काम केलं, आता भोगावे लागतील. आश्वासने कशाला देता? देशभरात 10 लाख लोक सहभागी होतील. विदर्भाने साथ दिली, आंबेडकर यांनी संविधान दिलं. 1920 नंतर विदर्भात स्थापना दिवस नागपुरात साजरा होतोय.
नाही, हा जो वाद तुम्ही किती लढणार, आम्ही किती लढणार, हा वादाचा मुद्दा होऊ शकत नाही. ज्यांची जिथे शक्ती जास्त आहे मेरिटवर आम्ही जाऊ आणि जागा लढू. आणि या संदर्भातला निर्णय जो आहे तो हायकमांड घेणार आहे. हा निर्णय काही राज्यस्तरावरचा विषय नाही, हा केंद्रीय स्तरावरचा विषय आहे. आमचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, माननीय राहुलजी आणि राज्यातील काही नेते, आता अजून प्राथमिक चर्चेची फेरी झाली नाही आणि जागा वाटपाच्या संख्येचा प्रश्न आला कुठे? हे काहीतरी मीडियामध्ये वावड्या उठवून आपसात भांडण लावायचा विरोधकांचा प्रयत्न आहे.
संजय राऊत आता बोललेले आहे की आम्ही 23 जागाच लढवू, आमचं केंद्राशी बोलणं झालेलं आहे.
नाही, आता त्यांचं काय बोलणं झालं आहे हे राज्याला माहीत नाही, त्यामुळे मी त्यावर अधिक भाष्य करणार नाही. ते जे बोलले असतील किंवा चर्चा झाली असेल, ज्यावेळेस बैठकीमध्ये बसू त्यावेळेस आपण बोलू.
इंडिया आघाडीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये जागा वाटपासाठी जो तिढा सोडवण्यासाठी एक समिती जी आहे ती काँग्रेसने स्थापन केलेली आहे. प्रादेशिक स्तरावरती जाऊन ते करणार आहे आणि नंतर जागा वाटप जे आहे ते निश्चित होणार आहे. याचा समितीचा अहवाल देखील 2 दिवसानंतर येणार आहे.
नाही, असं हे राज्यस्तरावरची चर्चा अद्याप आमची सुरू झालेली नाही. ती चर्चा झाल्यानंतर जो ठरेल किंवा ज्यामध्ये चर्चेमध्ये काही जागांच्या संदर्भात कमी जास्तपणा असेल ते सगळं आम्ही हायकमांडला कळवू. आणि हायकमांडवर शेवट निर्णय कोण घेत असतं? अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार हा केंद्रीय समितीलाच आहे, हा राज्यस्तराच्या समितीला नाही आहे. त्यामुळे ह्यावर आता मला वाटतं की चर्चेची फेरी सुरू नाही आणि विनाकारणच्या वावड्या ज्या उठवल्या जातात त्यामध्ये तथ्य नाही. एक तर आत्ताचे हे त्रिकुटाचं सरकार हे घाबरलेलं आहे, यांचे सगळे सर्वे यांच्या विरोधात आहेत, त्यामुळे आता त्यांना भीती वाटायला लागल्यामुळे भीती आहे त्यांना आणि त्यामुळं ते आमच्यामध्ये डिस्प्यूट निर्माण होऊन फायदा कसा घेता येईल यामध्ये अशा ते बावड्या उठवत असतात किंवा त्या गैरसमज निर्माण करत असतात.
हो, बोलतो बोलतो. वावड्या या बावड्याने संजय राऊत कुठेतरी दबाव टाकण्याचा प्रयत्न करताय. काँग्रेसचे नेते या बाबतीत कुठेच बोलत नाही पुढे येऊन.
नाही
संजय राऊत आधीपासूनच याबाबत वक्तव्य करत आहे.
नाही नाही, संजय राऊत काय म्हणाले, संजय राऊत म्हणू द्या. संजय राऊत जर 23 जागा लढतो म्हणाले तर आम्ही कशाला त्यांचा त्या संदर्भातलं खंडन करू? जो निर्णय आहे तो आमचे हायकमांड घेतील. त्यांनी जर ठरवलं आहे हायकमांडनी तर त्याच्यामध्ये आमचा अधिकार नाही. त्यामुळे या संदर्भात अधिक काही आम्हाला भाष्य करायची गरज नाही. पण मुळात असं आहे की ही सभा ज्या ज्या वेळेस काँग्रेस संकटात होती त्या त्यावेळेस विदर्भाने साथ दिली आणि हे विदर्भामध्ये बाबासाहेबांच्या दीक्षाभूमी आणि बाबासाहेबांनी जो संविधान या देशाला दिला लोकशाहीसाठी, लोकशाही मजबूत करण्यासाठी, तर परमपूज्य बाबासाहेबांच्या आणि या देशाच्या मध्यवर्ती सेंटर ज्याला म्हणतो, झिरो माईल म्हणतो, अशा ठिकाणी आणि विशेष करून विदर्भात, ज्या विदर्भाने काँग्रेसला नेहमी अडचणीच्या वेळेस साथ दिली, त्या विदर्भामध्ये काँग्रेसचा स्थापना दिवस 1920 नंतर साजरा होतो आहे. आजचा हा 138वा स्थापना दिवस आहे काँग्रेसचा. आणि 1885ला काँग्रेसची स्थापना झाली, त्यानंतर 1920मध्ये अधिवेशन नागपुरात स्थापना दिवसाचा झालेला होता. त्यानंतरचा इतक्या वर्षानंतर आज ही संधी महाराष्ट्रामध्ये नागपूरला मिळते, विदर्भाला मिळते आहे, याचा आम्हाला नक्कीच अभिमान आहे. आणि ही सभा एकदम ग्रँड होईल, ना भूतो ना भविष्यती अशी सभा, अशी रॅली या स्थापना दिवसाच्या निमित्तानं होणार आहे.
जोरदार तयारी आपण केली जात. काँग्रेस एक क्राऊड फंडिंग करतायत. सगळ्यात जास्त निधी जो क्राऊड फंडिंगचा जो उभारला जातोय महाराष्ट्रातून काँग्रेस करता उभारला जातोय अशी माहिती आहे. क्राऊड फंडिंग सुरू आहे काँग्रेस. महाराष्ट्राकडनं सगळ्यात जास्ती प्रतिसाद मिळतोय.
अच्छा, डोनेशन 138 रुपये हा पक्षाचा 138 रुपये आम्ही घेतो. आम्ही काही फुकटामध्ये ते मेंबरशिप करत नाही. मिसकाल द्या, मेंबर व्हा, आणि मग आमचे एवढे मेंबर झालेत, हे फुशारकी मारत नाही आम्ही. आम्हाला जो काँग्रेसच्या विचाराचा माणूस आहे, काँग्रेसला मानतोय तो तो पैसे देईल. काँग्रेसला त्याचे विचार आहेत, काँग्रेस विचारसरणीचा माणूस आहे, तो आम्हाला निधी देईल. तर हा निधी निश्चित महाराष्ट्रामध्ये देशातील निधीपैकी महाराष्ट्रातून अधिक असेल. महाराष्ट्रामध्ये स्पष्टपणे जनता आता काँग्रेसच्या पाठीमागे उभी होत आहे हे त्यावेळेस दिसेल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.